खोपोलीसाठी स्वतंत्र पाणी योजना, मेट्रोचे नियोजन करणार: खासदार श्रीरंग बारणे. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्यासाठी खोपोलीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक लायन्स क्लब सभागृहात बुधवारी संपन्न झाली. यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघात विकास झाला नाही अशी टीका करणारे विरोधक डोळ्यावर पट्टी बांधून बोलत आहेत, असा प्रतिटोला महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी लगावला. खोपोली शहरासाठी स्वतंत्र पाणी योजना तसेच मेट्रो आणण्यासाठी नियोजन करण्यात येत आहे, असेही बारणे यावेळी म्हणाले.
पनवेल ते कर्जत मार्गाचा मी उल्लेख केला होता, ज्याच्या मार्गिकेचं काम आता चालू आहे, ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले आहे. आणि पनवेल ते खोपोली या मार्गिकेवरती आपण गाड्या जास्त धावण्याच्या संदर्भामध्ये, पुढच्या मेट्रो आणण्याच्या संदर्भामध्ये नक्कीच प्रयत्न करेल. एक लोकप्रतिनिधी म्हणून सांगतो, केंद्राच्या माध्यमातून सांगतो. हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये उल्लेख केला, राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हॉस्पिटलची चांगली सुविधा देण्याचं काम देखील आपण भविष्यामध्ये करूया. अनेक योजना माननीय या विभागाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे देखील आहे. त्यांनी देखील एक चांगलं काम, एक जास्तीत जास्त खरं तर राज्य सरकार.
खोपोली शहरात व परिसरात केलेल्या विकास कामांची माहिती खासदार बारणे यांनी यावेळी दिली. खोपोली शहरासाठी भविष्यातील पाण्याची गरज लक्षात घेऊन स्वतंत्र पाणी योजना सुरू करण्याबाबत नियोजन करण्यात येईल. कर्जत खोपोली लोहमार्ग, खोपोलीतील मेट्रो सुविधा, मोठे अद्ययावत रुग्णालय आदी प्रकल्पांचे नियोजन सुरू आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. Bureau report, News forty six Raigad, Khopoli.